पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील नागरिकांनी, शाळेचे विद्यार्थी यांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावत देशभक्तीच्या वातावरणात स्वादिष्ट मिसळीचा मनमुराद आनंद घेतलाय. या कार्यक्रमाचं आयोजन नगरसेवक रंजनाताई ज्ञानेश्वर नाना पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. आयोजनात सामाजिक कार्यकर्ता ज्ञानेश्वर नाना पवार, राम गायकवाड, राजीव खतीब, गिरीश शिंदे, संदीप सांगळे, सुरेश कांबळे, किरण भावसार, सागर मुरवटे, आकाश कुदळे आणि सागर नगरकर यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित सर्व मान्यवरांचे तसेच आंदोलन पक्षाचे रामसिंग बावरी यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मिसळपाटीच्या माध्यमातून नागरिकांमध्ये सामाजिक ऐक्य, परस्पर स्नेहभाव आणि देशभक्तीची भावना वृद्धिंगत करण्याचा संदेश देण्यात आला. हा उपक्रम पार पाडला जुना नाशिक येथे.
एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन, या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून सर्व जुन्या नाशिकमध्ये जेवढ्या शाळा असतील, झोपडपट्टी भागातले सर्व रहिवासी असेल, यांच्यासाठी एक आनंदाचा क्षण म्हणून ते स्वातंत्र्य झाला म्हणूनच नव्हे तर एक आनंदाचा क्षण म्हणून सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक मिसळ पार्टीचे आयोजन दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी केलेले आहे. आणि त्यातील काही गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील आमच्याकडनं सत्कार होत राहतो आमच्या मंडळाकडनं. आजच आमच्या मित्राची मुलगी एम बी बी एस झालेली आहे आणि तिचा सुद्धा सत्कार या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि या ठिकाणी जे आपले डॉक्टर साहेब आहे, हे डॉक्टर कॅम्प लावलेला आहे त्यांनी, याच्यामध्ये ते ज्या स्लम भागातील रहिवाशांना एक काही आजार असतील ते स्वतः चेकअप करून तपासणी करून त्याचं निदान करण्यासाठी डॉक्टर लोकांची टीम देखील या ठिकाणी आहे. आणि नुसतं तपासणीच न करता त्यांना गोळ्या औषधांनी उपचार देऊन त्यांचं आयुष्य वाढवण्याचं काम सुद्धा आमचे डॉक्टर लोक करणार आहे. त्यांना सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा.
व्यक्त करतो. आज एकोणऐंशी स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व बंधू भावांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज अतिशय आनंद होतो का आमचे मित्र जे का सफाई कर-, कर्मचारी होते आणि सफाई कर्मचारीची मुलगी आज या ठिकाणी एम बी बी एस झालेली आहे, हर्षदा मनोज यादव. तिचं आमचं सुद्धा कर्तव्य, आमच्या गल्लीतली मुलगी आहे आणि तिचं या ठिकाणी सत्कार सोहळा होणं आमच्या दृष्टीने हे अतिशय योग्य होतं. आणि तिने सुद्धा होकार दिला का पवार साहेब आपण करू, नंतर करू, परंतु मी त्यांना सांगितलं आग्रह आहे, आज देश स्वातंत्र्य झालाय, तुझ्या हातून सुद्धा चांगल्या रुग्णांची सेवा हो. या ठिकाणी मी तिला शुभेच्छा देतो आणि दानी मॅडम आणि सर्व डॉक्टर लोकांच्या टीमला तिचा सत्कार करण्याचं आमंत्रण करतो.
बोला.
पंधरा ऑगस्ट निमित्त आयोजित आजच्या कार्यक्रमात सर्वप्रथम मी नाना पवार सरांचं खूप स्वागत करतो. त्यांनी खूप छान कार्यक्रम घेतलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. खूपच चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. आम्ही वेळेवर त्यांना सांगितलं की सर, आम्ही आमच्या सरकार चॅरिटेबलतर्फे तिथे येऊन आम्ही शाळेमध्ये येऊन मुलांची तपासणी करू. त्यांनी लगेच होकार दिला. तर त्यांचं समाजकार्य खूपच चांगलं आहे व यापुढे त्यांनी भरपूर चांगलं समाजकार्य करावं आणि त्यांच्याकडून भरपूर समाजकार्य होईल ही सुद्धा मला अपेक्षा आहे. आज या शाळेच्या मुख्याध्यापिका दानी मॅडम त्यांच्याकडे शिकलेली जी मुलगी आहे ती आज एम बी बी एस झाली आहे. खरंच खूपच कौतुकास्पद गोष्ट आहे. एकदा तिच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा, कारण की ह्या शाळेचा गौरव खूप मोठा झालेला आहे. आज ह्या शाळेचे विद्यार्थी एम बी बी एस होऊ शकते म्हणजे या शाळेचे विद्यार्थी उद्या खूप मोठ्या पदावर जाऊ शकतो, हेच यावरून सिद्ध होतं. मी ताईंना खूपच खूपच अभिनंदन करतो व त्यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्व नागरिकांना व नाना पवार एम बी बी एस म्हणून जी नियुक्ती झालेली आहे आणि ती पदवी पास केले.